नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला पुन्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर काय झालं काल सांगते. सकाळी ब्लॉग बनवून ठेवला, व्हिडिओ बनवून ठेवला आणि संध्याकाळी वातावरण असं तयार झालं की मोबाईलला रेंजच नव्हती, इतकी स्लो रेंज. अक्षरशः 10:45 वाजता माझा व्हिडिओ अपलोड झाला. आणि विशेष म्हणजे जेव्हा नेटवर्क कमी असतं आणि व्हिडिओ अपलोड करायला आपण ठेवतो तेव्हा हमखास मोबाईलवरती कॉल आलेला असतो. असं झालं. तर आज जरा काळजी घ्यायची, विशेष करून जरा लवकर व्हिडिओ बनवायचा. आता मी जाणार आहे जरा शेताकडे, कोथिंबीर आणायची, कोथिंबीर संपली, कोथिंबीर घेऊन येणार. पण आज पण काय पावसाचं वातावरण बरोबर नाही. असो, जेव्हा आपण एकटे असतो घरी तेव्हा आपल्याला खूप काही शिकता येतं बरं का. आपल्या हातात एक प्रभावी माध्यम आहे, ते म्हणजे मोबाईल. आत्ताच मी एका 81 वर्षाच्या आजींचं व्हिडिओ बघत होते. अमेरिकेला त्या कशा गेल्या, त्यांच्या मुलांनीच त्यांना नेलं, परंतु तिथं जाऊन त्या इंग्लिश कशा शिकल्या, गाड्या चालवायला कशा शिकल्या, एन्जॉय करायला कशा शिकल्या, खूप छान वाटलं. तर खूप आहे बरं का मोबाईलमध्ये खूप आहे. परंतु एक आपला गैरसमज असतो की मोबाईल वापरणारी व्यक्ती ही चांगली नसते. वापरत तर असतात सगळेच, चांगल्या गोष्टी आपण बघत असतो ना, खूप नॉलेज मिळतं. तर मोबाईलचा एक चांगला वापर. तर आज माझी थोडीफार काम आहे, ती करत करत तुमच्याशी मी आज बोलणार आहे. चला,
तर हळद काढायची आहे आणि एका मला सबस्क्रायबर ताईने सांगितलेलं की हळदीची पानं ठेवा म्हणून, तर मी तशी काढून ठेवली. हे थोडंसं कठीण झालं. हे बघा हळद, हे नंतर स्वच्छ करायचं. अजून इथं थोडंसं तुटून पण निघतं हे, अशी गड्डे गड्डे निघतात हळदीचे.
अजून काढायचे तिथले पण. इथं मी मगाशी हे तर खूपच हे होतं, म्हणजे कठीण होतं पाऊस असल्यामुळं, पाऊस नसल्यामुळं सॉरी. तर हे असा, तर हे धुवून स्वच्छ करून घ्यायचं. बघा हे मी आणून लावलेले 10 गड्डे आणून लावलेले, हे एवढं मोठं झालं आता. बघूया आता घरची हळद तयार करायची, काय बनेल ती बनेल, जास्त बनव कमी बनव, जे होईल ते करायचं. अजून तिकडचं काढायचं आहे. मिरची वरची पानं काढल्यामुळं हे बघा असं वरची पानं अगोदर काढून ठेवली होती. एका आपल्या सबस्क्रायबर ताईने सांगितले होतं पाने काढून ठेवा, मच्छीमध्ये घालायचं मग.
हळदीचे गड्डे असे उचलल्यानंतर किती छान वास येतोय हाताचा. हा हा हा, उगाच हा हळद गुणधर्मी आहे असं म्हणतात, ते काय चुकीचं नाही. तर आता वांग्याचं भरीत करायचं म्हणून शेतातून आणली कोथिंबीर. कसं झालं आहे, असं झालं आहे गुच्छ जरासं ह्याला फुलं यायला लागली, पण वास एकदम जबरदस्त. कोथिंबीर ताजी, कुठला पण ताजा पदार्थ निसर्गानं तयार केलेला असू दे, पदार्थ नाही करत निसर्ग, फळं पिकं मस्त वास येतो. तर इकडं पलीकडं बासमती तांदळाचं शेत आहे आमच्या बाजूला, तर असा वारं आलं की असं छान वास येतं. आता ते कापून झाले पण छान वास यायचा. तर आता बनवायचं आहे मला वांग्याचं भरीत आणि भरपूर काम आहेत अजून ते करायचे आहेत. तर चला तर पुढच्या व्हिडिओकडे वळायचं. मला वाटतं अशा प्रकारचं आपल्याचं शूटिंग रिंग स्टँड बऱ्याच जणांकडे असेल. माझी काय चूक झाली मी सांगते. हा स्टँडचा मी वापर करते, नाही असं नाही, परंतु बाहेर एकदा घेऊन गेले शूटिंग करायसाठी आणि ठेवलं स्टँडला, इथं मी मोबाईल लावला आणि असं उभा करून ठेवलं. पण काय झालं, मोठ्यानं वारं आलं आणि हे पडलंच. नशिबानं हे फुटलेलं नाही, परंतु ह्याचा खूप छान वापर होतो. हे माझ्या मुलग्याने मला आणून दिले मुंबईवरून, तर ह्याचा खरोखर छान वापर होतो. हे खालीवर करता येतं उंचीप्रमाणे आणि आपण याचा वापर पण करू शकतो. तर हे मी आता किचनमध्ये आणून ठेवले, अगोदर बाहेर असायचं आणि बरेच दिवस वापरलं पण नव्हतं. हे वापरल्यामुळं काय होतं, एक स्टेबल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतो. मग स्वतः मोबाईल मस्त सारखा फिरवत बसावं लागतं. म्हणून बघूया आता कसं होईल तसं जमेल तसं नवीन नवीन गोष्टी आणायच्या. जसं जसं आपला ब्लॉग पुढं पुढं जाईल, जसं जसं चॅनेल ग्रो करेल तसं नवनवीन गोष्टी आणायच्या, शिकायच्या आणि पुढं जायचं. त्या बाबतीत कधी असं होतं का की आता दुधाचं पातेलं गॅसवर ठेवलं आणि आपण काय करतो, तर दुधाला राखायला लागतं. दूध हे नुसतं ठेवलं की उपयोगाचं नसतं, तर ते राखत बसावं लागतं. म्हणजे वर आलं किंवा काय उतू गेलं की त्याला प्रमाणातच उष्णता द्यायची असते. तर जास्त उष्णता झाली तर दूध काय होतं, उतू जातं. पण कधी कधी काय होतं मी सांगते, बऱ्याच वेळा म्हणजे मी असं करते, तुम्ही असं करतच असाल असं अजिबात म्हणणार नाही मी. काय होतं, दूध तापवायला ठेवलं आहे आणि चला आता बारीक गॅस करून ठेवला आहे आणि 10 मिनटं वेळ आहे आणि आता काय काम पण नाही. जनरली आपण सगळी कामं झाली शेवटी दूध, म्हणजे मी तरी शेवटीच तापवते. तर नेमकं मोबाईल घेऊन बसलेलो आपण असतो आणि कोणीतरी येतं घरातलं आणि मग ते दूध उतू चाललं आहे, सगळं लक्ष मोबाईलकडेच आहे का असं होतं. म्हणजे असं बऱ्याच जणांच्या सोबत होत असतं. तर म्हणून मी माझा अनुभव सांगितला.
तर असं होतं, दूध हे आपल्याबरोबर नेहमी जरा दुर्लक्ष, आत्ता आत्ता एका मिनटाच्या आत ते तापणार असं वाटत असते, तोपर्यंत दूध जातं. कळालं काय बोलायचं? भाऊबीज आणि रक्षाबंधन हे दोन सण बहीण आणि भावाच्या ऋणानुबंधाचे सण असतात. पण काय झालं, मी फुलं घ्यायला गेले होते आणि तिथं त्या हार करणाऱ्या माझ्या ओळखीच्याच आहेत. मग त्यांच्याकडं मी फुलं घेत होते, तर म्हटलं थांबा 2 मिनटं मॅडम. थांबले तर त्यांची मुलगी तिथं आलेली, मुलगी आलेली आणि तिच्यासोबत त्या मुलगीची मुलगी होती, छोटीशी होती 8-9 वर्षाची. तर तिला त्यांनी 1700 रुपये काढले आणि दिले. तर ती घेईना, नाही घेणार नाही घेणार. आणि त्यांची मुलगी पण म्हणाली आम्हाला नको तुझे पैसे, आम्हाला नको पैसे, म्हणून तिनं असे पैसे असे असे घडे पैशाची अशी फेकून दिली त्या फळांवरती. तर ती गेली. ती गेल्यावरून त्या मावशींना वाईट वाटलं. त्या लगेच मला म्हणाल्या, बघितलं का मॅडम, या पोरी अशा करतात म्हणे, 5000 रुपये का दिले नाही भावानं म्हणून. आता नाही आमची परिस्थिती, आम्ही फळं विकून पोट भरतो. तर रुसून गेली बघा. तर असं करू नका. काय रुसायचं, किती दिवसाचं आपलं आयुष्य असतं. बऱ्याच बहिणी अशा असतात त्या रुसत असतात आणि बरेच भाऊ असे असतात की ते बहिणींवरती रुसलेले असतात. मग आम्ही तिला कशी साडी घेतो, तिचं आम्ही माहेर पण करतो, तिचं आम्ही असं करतो. मुळात अपेक्षाच ठेवू नका, खुल्या मनानं राहा. तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्या भाऊजाईनं भावानं माझी खूप उठबस करावी, तुम्ही पण तुमच्या नंदेची करा. बघा, तुम्हाला नणंद आहे तशी तुमच्या नंदेला नणंद आहे, तुमची आई तुमची सासू आहे तशी तुमची आई पण सासू आहे. म्हणजे जसा तुमचा दीर आहे तसाच तुमचा भाऊ देखील कोणाचा तर दीर आहे. तुमची जाऊ आहे तशी तुमची बहीण पण कोणाची तर जाऊ आहे, बहीण नसली तर आई तरी कोणाची तर जाऊ आहे. हे लक्षात ठेवायचं. प्रत्येक ठिकाणी इकडून इकडं भूमिका बदललेल्या असतात, पण तेच चालू असतं. फक्त एक काम करायचं, नेहमी माणसानं आनंदी राहायला पाहिजे आणि कुणाकडेही अपेक्षा ठेवायच्या नाहीत, भले पोटची मुलं असू देत. कमीत कमी अपेक्षा, कमीत कमी स्वतःकडून जास्त अपेक्षा ठेवायची आणि रोज आपण नवीन काहीतरी शिकायला पाहिजे. म्हणून मी मगाशी म्हटलं की खूप स्ट्रॉंग आपल्या हातात एक यंत्र आहे, ते म्हणजे मोबाईल. भरपूर गोष्टी आहेत, भरपूर शिका. एक वही घ्या, त्याच्यात टिपणं करा आणि तुम्हाला काय त्याच्यातून शिकता येते का ते बघा. रोज तुम्ही नवीन व्यक्ती, नवीन व्यक्ती, नवीन व्यक्ती घडत जाणार आहात आणि एक दिवशी त्याचा छान रिझल्ट मिळणार आहे. तर चला, फार मोठा व्हिडिओ न करता, तुम्हाला फार त्रास न देता मी या ठिकाणी थांबते. तुमचं काम सोडून माझा व्हिडिओ बघत बसलात, तुमचा अमूल्य वेळ मला दिला, त्याबद्दल धन्यवाद.